अहो ऐका ना, पोहे द्या बरं 1 किलो आणि अर्धा किलो रवा द्या, 2 किलो साखर द्या, अजून पाव किलो शेंगदाणे.
पाव किलो शेंगदाणे.
हा.
हा, मला एक सांगा बरं, तुमचे वडील काय हुंड्यात दुकान देऊन गेले ते काही मला?
म्हणजे?
म्हणजे आहेर गेलता काय म्हणलं माझ्या लग्नात दुकानाचा?
अहो असं काय बोलताय?
असं काय बोलताय म्हणजे? आलं की इथं तुमचं लगेच चालू होते, पोहे द्या, शेंगदाणे द्या, खोबरं द्या.
अहो मग तुमचं दुकान आहे म्हटल्यावर तुमच्याकडेच घ्यायला येणार ना.
हा मग घ्यायला येता तसं पैसे द्यायला बी येत जा ना वेळेत.
अहो देतो की, तुमच्याकडे आमची उधारी लिहिली आहे ना, देतो ना सगळे एका वेळेस.
अहो उधारी लिहू लिहू वही भरली माझी, तुमचा नवरा अजून रुपया देईना मला.
अहो मग देतील की, माझ्यावर का ओरडताय तुम्ही?
देतील की कधी? मग मी गाठाव गेले होते आता का पार का कावं शिवले होते आता मला?
अहो द्या बरं तेवढं पटकन, मला काम आहे घरी.
काय बाईचा रुबाब आहे या. अरे तुमचा एक रुपया उधारीचा दिला नाही अजून, आणि वरनं मला वस्तू मागता होय अजून तुम्ही.
अहो मग काय आम्ही गाव सोडून पळून चाललो का? आणून देतील ना, द्या पटकन.
हा तुम्ही गाव सोडून कधीच पळून जाणार नाही. अहो तुम्ही अख्खं गाव पळून लावता, असली माणसं आहे तुम्ही. अहो ह्या उधारी तर राहू द्या, तुमचा नवरा लाज वाटली पाहिजे त्याला, 1 लाख रुपये व्याजाने घेऊन गेलाय माझ्याकडनं.
पहिले तर हे बघा, माझ्या नवऱ्याला काही उलट सुलट बोलायचं नाही काय.
अरे वा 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 वा, मोठा हरिश्चंद्र लागून गेला तुझा नवरा. हा अरे मी कोणाला लिहून घेतल्याशिवाय जमीन जुमला एक रुपडी देत नाही. तुझ्या नवऱ्याला माझ्या शब्दावर दिला, विश्वासावर दिला, एक रुपया दिला नाही अजून, आणि तू गद्याचं गुणगान अजून
हा मग देतील की, एवढं काय त्यात. आणि तुम्ही घेतले कुणाकडनं पैसे? हा हा, तुमचा दोघांचा व्यवहार झालाय ना, मग तुम्ही मला कशाला बोलताय?
त्याच्याकडनं. हा आता मला सांगा, ज्याला दिले तो तुमचा कोण आहे?
नवरा आहे.
मग तुम्हाला नाही मागणार तर त्याच्या सासूला जाऊन मागू का?
ते मला काही माहित नाही, तुम्ही ते आल्यावर बोला की मला सामान द्या बरं.
ते मला काय माहिती नाही. तुम्हाला जमत नसेल ना द्यायला, एक काम करा, चला इथे इथं कामाला लागा माझ्या इथं, झाडून घ्या सगळं.
हा असं कसं, मी नाही झाडणार.
नाही झाडणार? अहो एक एक रुपया मी इथं कामाला ठेवून तुमच्या नवऱ्याला गाडी पुसायला आणि तुम्हाला इथं दुकान झाडायला ठेवणार आहे मी.
गबसा, माझं चांगलं शिक्षण झालंय, मी अशी असली कामं करणार का?
अहो मग शिकलाय म्हणूनच कामाला लावतोय, बिन शिकलेल्या माणसाला दारात पण उभं करत नाही मी. चला नाही का इथून, चला इथं झाडू लागा, झाडू लागा,
ते बघा,
झाडू लागा. ते नंतर पुसता पुसता बोलाय. फडकं कुठे गेलं रे जे तिजे? हा हे घ्या फडकं, हे घ्या, हे पुसून घ्या एवढं.
मी माझ्या नवऱ्याला सगळं सांगेन बरं तुमचं.
अहो मीच बोलून घेणार आहे त्याला फोन करून इथं. हे घ्या फोन आणि त्याला बोलून घ्या, बोलून घ्या इथं, हे लवकर म्हणा इथं. अहो कुत्रं कसं दगड उचलला की पळून जातंय, तसं माझं तोंड बघितलं की ते पळून जातोय गावातनं.
बघा लई बोलताय तुम्ही, लई वाईट होईल मग.
लय बोलतय. अहो बोललं नाही त्याच्या तोंडात फुकलंच पाहिजे इथं आल्यावर. लाव लाव फोन लाव.
हॅलो, अहो ऐका बरं, त्या बाबूरावच्या दुकानावर या. हा हा, किराणा दुकानावर. अहो काय काय बोलायला लागलेत ते मला, तुम्ही या पटकन.
बा शेठ बोल शेठ, बाबूराव काय म्हणती?
बाबूरावच नाव आहे तुमचं. हा, त्या शेटजीच्या दुकानावर या. हा ठेवते. हे घ्या तुमचा फोन.
हे घ्या तुमचं फडक, पुसून घ्या सगळं. चला हे पुसा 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 पुसा. हा नीट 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 पुसा.
पुसते की.
हा गाण नाही राहिली पाहिजे कुठे.
हा
हायला लाजा सोडल्या पार तुम्ही. हा एक रुपडी द्यायला नको काय नको. कुठे आहे तुमचं ते नवरे?
येतील की.
बोलावा त्याला लवकर. अरे तुझ्या नवऱ्यामुळे बीपीच्या गोळ्या खायला लागलो मी.
हा नका सांगू काय बी मला.
काय नका सांगू तुला, शेवट तर सांगून ठेवतोय, तुझ्या नवऱ्याने जर का आज पैसे नाही दिले त्याला आहे ना 1 किलोचं वजन डोक्यात घालून हिता आडवा पाडीन मी.
अहो मला मारता की काय आता?
तो
ए यार बाब्या, अरे काय झाडायला लावतो काय माझ्या बायकोला तू?
हा, तुम्हाला कळत नाही का?
हा
हा तुम्ही ह्याचे पैसे नाही दिले ना,
का झाडायला लावतो बघ, आणखीन काय काम करायला लावतो
अरे बाय, असं काय बोलतोय रवी तू?
तुमच्यामुळे होतंय सगळं.
मग?
तुम्ही पैसे नाही देत ना, ते मला काही काही बोलतात.
अरे मग तू काय असं काय कोट भर रुपये का आमच्याकडे?
लाखभर रुपयात लाखभर
लाख भर काय म्हणजे काय एवढं एक कोटी का तुझे?
1 कोटी एका लाखाव किती शून्य सांग बरं.
मग असे माझ्याकडे किती पैसे आहेत गावात लोकांचे अजून अजून ये.
ये बघ ये बघ, अरे पावशेर शेंगदाणे नेती तुझी बायको आणि तुम्हाला फुगिरे सांगतो वय.
अरे पावशेर तर नेलेत ना का तू पोतं नेलंय का? अरे पावशेर शेंगण्यासाठी भांडणं कर, तुला वाटाय पाहिजे ना काय? तुझे पैसे का ठेवणार आहे का मी?
पावशेर शेंगदाणे ना 1 लाख 1 लाख तू बिन लिहिता घेऊन गेलता.
अरे मग हाय तर ना, मी काय नाही म्हणतोय का?
आहे तर म्हणजे तू खाली आहे पाहिला, खाली आहे. माझ्या दुकानाच्या सावली पण सुद्धा पडाय नको तुझी. मला सांगते 1 लाख केव्हा देणार आहे तू? हा
अरे देणार तुझं आता मग काम होणार आहे, 8-10 दिवसात देऊन टाकेन तुझे.
तुम्हाला सांगतो मालक, मी 1 लाख रुपये फोकाट नेले त्यांनी. वरनं ह्याची बायको येते, द्या शेंगदाणं द्या फुटानं द्या वाटानं,
अहो दे ना तुमचे पैसे देऊ.
दिन ना कधी मी वर गेल्यावर.
ए बाबा, त्यांचे पैसे देऊन टाक ना.
अहो देणार त्यांना 8 दिवसाचा वायदा केलाय.
त्याला नुसतं कुठं पैसे घालाय, कपडे घालायला सवय लागली, बघितलं की नुसतं.
हे कपडे घ्यायला पैसे आहेत तुझ्याकडे, ही पॅन्ट घालायला पैसे, चपला घ्यायला, मोबाईल घ्यायला पैसे, माझे पैसे द्यायला पैसे नाही का?
अहो देणार आहे, 4 चौघाचा काल गेला तर रुपये देणार नाही मग.
रुपये देणार नाही. बघितलं का? अहो ह्याला बुडवायचंच आहे, मला माहिती आहे माणसाची नियत लय खराब.
त्याला याला देईन देईन म्हणतोय ना याला, एवढं काय पुढचं राहण्याची गरज आहे का?
देईन देईन त्याला काय तारीख वेळ काय अंत आहे का नाही?
बरं इथं बायकोला फरशी पुसायला लावतोय, लाज वाटते का असलं काम कराय मग?
मग फरशी पुसाय नाही मग काय कामाला ठेवली मी इथं?
हम्म हम्म काय
अरे तुला सुद्धा आहे ना, तुला तर आहे ना पायऱ्या पुसायला ठेवीन मी इथं.
असंच म्हणे दरबारी, मागच्या वेळेस आहे असंच केलं तर.
अहो देईन तुमचे पैसे, नका तुम्ही एवढं हे करू.
कधी देणार आहे?
नाही नाही, आता ही बघितलं, आता वर हात करो, कपडे फाटलेत त्याच्यावर.
झालाय कपडे नाही तुम्हाला राव.
अहो ते पैसे मागितले की फाटके कपडे घालून येते, आणि गावात बघितलं ना चांगली कपडे घालून असं हिंडतोय, ओळख बी देत नाही.
मग काय तुमचं असं म्हणणं आहे का बेखार येऊन हिंडायचं गावात म्हणून?
अरे बाबा तू भिकाऱ्यावानी हिंड नाही तर कसा बी हिंड, मला माझे पैसे दे परत.
अरे देणार आहे ना 8 दिवसांनी. मला बोल ना तू, बायकोला काय बोलतो एवढं तू?
अरे मग तू पाठवू नको बाबा दुकानात, दुकानात येतात.
आता मग तुझ्याकडे खातं आहे, दुसरीकडे लावायचं कुठं मग?
ते मला काय माहिती नाही, तू खातं दुसरीकडे लाव, माझी उधारी चुकती कर आणि माझी 1 लाख माघारी दे.
हा देईन तो 10-12 दिवसात देऊन टाकेन पैसे.
10 का 12?
हो माणूस मध्यस्थी आहे.
12 दिवसात पैसे देईन तुम्हाला तो.
13 दिवस घ्या, 14व्या दिवशी पैसे नाही आले मी याच्या घरासमोर इश पिऊन जीव देईन.
नाही एवढं करायची गरज नाही तुम्हाला.
अहो तेवढंच करायची वेळ आली आता, सांगतोय काय मी?
देऊन टाक तेवढे पैसे.
हा देणार आहे, देऊन टाकतो.
हा
आणि असं फरची पुसायला लावते तुम्हाला बरं वाटतं का होय? तुम्हाला पटतं का हे मनाला?
मग काय करायचं तुम्हीच सांगा, काय करू मी
अहो पण ह्याला धरा ना तुम्ही, तिला कुठं इथं धरून ठेवलंय?
ह्याला? वय अहो ह्यो घावतोय का?
अहो मी काय पळून चाललो काय कुठं अमेरिकेला मग?
हे काय खरं नाही या माणसाचं, मला याच्यावर भरोसाच नाही 14 दिवसात देईन म्हणून.
आता आहे ना मी मध्यस्थी, देतो तुम्हाला पैसे.
हा सांगा सांगा त्याला द्यायला.
ए बाबा पटतंय ना तुला आता?
हा बरं बरं देऊ चला.
हा
ती किराणा घेऊन राहिला का नको?
नको त्याचा किराणा नको काय नको राहू.
अरे पिशवी सुद्धा मिळणार नाही मोकळी तुला.
चला घ्या आम्हाला काय, चला.